हे बघा, मी खूप मस्त भरली वांगी बनवली आहेत. मसाला कोणताही वापरला नाही, गरम मसाला किंवा कोणताही मसाला न वापरताच हे बनवले आहे आणि इतके मस्त झाली आहेत ना भरली वांगी. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि रेसिपी पण खूप सोपी आहे. आता मी इथं तीन चार तुकडे खोबरं घेतलं आहे. खोबरं आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्येच थोडेसे शेंगदाणे पण घ्यायचे आहे. शेंगदाणे पण आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचे आहेत. ह्याच्यामध्ये थोडंसं अर्धा अर्धा चम्मच जिरं घेतलं आहे. जिरं सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आणि एक मिडियम साईजचा कांदा घेतला आहे आणि थोडंसं लसूण पण घेतलं आहे. ते पण थोडंसं आपल्याला म्हणजे जास्त नाही भाजायचं, थोडंसंच भाजायचं आहे. हे सगळं आपल्याला व्यवस्थित कमी गॅसवरच भाजून घ्यायचं आहे. कमी गॅसवर भाजल्यामुळे छान असे खमंगपणा येतो आणि खूप भाज्या खूप टेस्टी होतात. तुम्ही पण नक्की ट्राय करा. आता हे सगळे आपले शेंगदाणे, खोबरं, लसूण सगळं थंड करून झालेलं आहे. मिक्सरमधून आपण बारीक करून घेऊया. पण याच्यामध्ये थोडंसं अर्धा चमच लाल तिखट आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. तुमच्याकडे अद्रक असेल तर अद्रक पण टाकू शकता, माझ्याकडे नव्हती म्हणून मी नाही टाकली. आता हे आपले मसाले पण मिक्सरमधून काढून झालं आहे. खोबरं, कांदा, शेंगदाणे, लसूण आणि जिरं. आता इथे मी तीन वांगी घेतली आहेत. वांगी स्वच्छ धुवून घेतले आहेत. हे आपल्याला वांगी छान कट करून घ्यायचे आहेत. अर्धे अर्धे मधातून कापून घ्यायचे आहेत. हे बघू शकता. आणि आतून बघून घ्यायचे स्वच्छ, कारण बऱ्याचदा काय होतं आतून ना वांगी खराब निघतात, त्याच्यामुळे तुम्ही बघूनच वांगी वापरा. हे सगळी वांगी आपले छान कट करून झालेले आहेत. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यामुळे काय होतं, आपली वांगी आतून काळी पडत नाहीत. आता हे मसाला आपण थोडा थोडा करून छान भरून घेऊया. हे बघू शकता, मसाला एकदम असा छान भरायचा आहे. म्हणजे आपण जेव्हा भाजी बनवतो ना तेव्हा मसाला बाहेर आला नाही पाहिजे. या पद्धतीने मसाला तुम्ही भरून घ्यायचा आहे. माझ्या रेसिपीज खरंच खूप सोप्या असतात आणि मी खूप खूप कमी मसाल्यामध्ये बनवते, तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आणि खायला पण खरंच खूप खूप चमचमीत आणि झणझणीत असतात. हे बघू शकता, हे असं आपल्याला मसाला भरून झाल्यावर छान आपल्याला दाबून घ्यायचा आहे. मसाला पण खूप टेस्टी झाला होता. मसाला वापरला नाही, म्हणजे शेंगदाण्याचा कूट वगैरे सगळं, लाल तिखट आणि थोडंसं मीठ पण टाकलेलं आहे याच्यामध्येच. आता हे वांगे सगळे पूर्ण भरून झालेले आहेत मसाला. तर आता हे थोडंसं उरलेलं वाटण आपण काढून घेतलं आहे आणि थोडंसं पाणी लागणार आहे आपल्याला. आता हे तेल बघा, तीन चम्मच तेल घेतलं आहे. तेल आपल्याला छान कडकडीत गरम करायचं आहे मगच ही वांगी आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दोन तीन मिनिटं फक्त छान वांगी आपल्याला व्यवस्थित फ्राय झाले पाहिजे. हे बघू शकता तुम्ही. आता वांगी पण आपले छान फ्राय झालेले आहेत. आपले उरलेलं वाटण आपण याच्यामध्ये टाकूया आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करूया.
Pratibha kitchenला नक्की फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसंच पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी मी इथं टाकत नाहीये. आता हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे छान आपल्याला कमी गॅसवरच भाजी छान शिजवून घ्यायची आहे. गॅस फुल नका करू, म्हणजे वांगी पण आपली छान शिजली पाहिजे. याच्यामध्येच थोडी हळद पण टाकायची आहे. हळद टाकल्यावर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ आपण झाकून ठेवूया. पाच ते सात मिनिटं लागतात ही भाजी शिजायला. पाच ते सात मिनिटं झाले आहेत, आपण चेक करूया. मधी मधी बघायचं नाही तर आपली भाजी करपू शकते. हे बघू शकता मस्त पाणी पण आटलेलं आहे आणि वांगी पण आपली छान शिजली आहे. बघू शकता मसाला सुद्धा थोडा पण बाहेर आलेला नाहीये, मस्त वांग्यामध्येच आहे तो मसाला. कधी कधी बऱ्याचदा मसाला बाहेर होतो आणि वांगी तशीच राहतात. इथं बघू शकता खरंच खूप मस्त झालेली आहेत. आता गॅस बंद केलेला आहे मी आणि दहा मिनिटं आपल्याला हे असंच ठेवून झाकून ठेवून द्यायचं आहे आणि नंतर आपण बघूया एकदा. बघा किती मस्त झालेली आहे, चमचमीत आणि झणझणीत, दिसायला पण किती मस्त दिसते भाजी, कोणतीही मसाले न वापरता. आणि हे पूर्ण आपल्या शेंगदाण्याचं कूट वगैरे थोडाही बाहेर नाही आलेले नाही आलेला, बघू शकता तुम्ही इथं. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि तुम्ही सुद्धा ट्राय करा. Okay, bye.